आमदार साहेब आम्हाला कोटीचा निधी नको, आमच्या बंधाऱ्याला दरवाजे द्या. वैजापूर तालुक्यातील शहजादपूर शिवारात कोल्हापुरी बंधारा असून गेल्या 2 वर्षापासून वाहून गेलेले बंधाऱ्याचे काम प्रगतीपथावर आहे. परंतु या ठिकाणी झालेल्या कामाला मोठमोठ्या भेगा पडलेल्या असून हे काम निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. ह्या बंधाऱ्याचे जुने दरवाजे ठेकेदार घेऊन गेला. बंधाऱ्याला नवीन दरवाजाची आमदार बोरनारेकडे वेळोवेळी मागणी केली, परंतु आमदारांनी ह्या मागणीकडे दुर्लक्ष केले. येथील शेतकऱ्यांच्या चर्चेतून आहे. आमदाराचा भाऊ ठेकेदार आहे. आमदारांनी बंधाऱ्याला दरवाजा न दिल्यास येथील शेतकऱ्यांच्या वतीने याच बंधाऱ्यावर अमर उपोषण करण्यात येईल, असा इशारा येथील शेतकऱ्यांनी दिला आहे. शिवना नदीला आलेल्या पुरामुळे कोल्हापुरी बंधारा पाण्याने वाहून गेला. हा वाहून गेलेला बंधारा दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांनी 2 वर्षाचा कार्यकाळ लावला, परंतु या ठिकाणी कोल्हापुरी बंधारा जुने दरवाजे येथील संबंधित ठेकेदार घेऊन गेला, असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. या कोल्हापुरी बंधाऱ्याच्या नावाने दुरुस्ती करण्यात आली, परंतु ह्या दुरुस्ती अति बंधाऱ्याला नवीन दरवाजे देखील ठेकेदारांना न दिल्याने येथील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. हा ठेकेदार संबंधित आमदार यांचा भाऊ नसून येथील शेतकऱ्यांनी वेळोवेळी आमदार रमेश बोरनारे यांच्याकडे मागणी केली, परंतु आमदार यांनी ह्या मागणीकडे दुर्लक्ष केले. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी कोल्हापुरी बंधाऱ्याला नवीन दरवाजा न दिल्यास कोल्हापुरी बंधाऱ्यावर उपोषण करण्यात येईल, असा इशारा दिला. यावेळी सरपंचपदी वसंत हुमे, सरपंच राजेंद्र तामे, भीमाभाऊ हुमे, प्रल्हाद निळे, कारभारी हुमे, भाऊसाहेब वंजारे, बाबासाहेब हुमे, देवीदास हुमे, अशोक हुमे, पंढरीनाथ मोडके, सुभाष मोडके, मच्छिंद्र मोडके आदी शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. Bureau reporter, Vaijapur.
तुला 1 कोटीत एक भितड झालं नुसतं. आमचं काय म्हणणं आहे, ह्या ज्या इडल्या प्लेटा भरून नेल्या न, जुन्या प्लेटा होत्या भरपूर, त्या भरून नेल्या आणि तिकडे विकून टाकल्या का कोणाला दिल्या, त्या जरा असत्या तर आमचं काही पाणी तुंबलं असतं ना. ते बजेट ठेकेदारांना नेल्या ना.
कोणी भरून नेले? कोणी भरून नेले? ठेकेदार नेले.
ठेकेदारांना भरून नेल्या ना. आणि बजेटमध्ये प्लेट आहे म्हणे नव्या, ते सांगत होते, तर मग आणायला पाहिजे ना. आता 2 वर्षापासून मी आणतो आणतो आणतो, तर माननीय आमदार बोरनारे सर यांचं काम आहे बुवा, त्याने थोडं लक्ष घालून आणि करून द्यायला पाहिजे असं आमचं म्हणणं.
शहादतपूर केटीवेअर बाजारामध्ये आम्ही सध्या उभं आहे. या शहादतपूर केटीवेअरची अशी परिस्थिती झाली आहे की त्याला 44 मोरे आहे आणि 44 मोरे एका मोरीला सात प्लेटा लागत्या. अशी एकूण जर प्लेटा झाल्या तर 308 प्लेटा लागत्या. आज इथं आहे 30-35 प्लेटा, त्या बी पार जुन्या झालेल्या आहे आणि त्या बेंड झालेल्या आहे आणि त्या जुन्या म्हणजे आज ते 25 ते 30 वर्ष झाले याला.
बेंड झालं.
आता त्याची मुदतच संपलेली आहे. त्याच्यामुळं पाणी जर टाकलं, ते प्लेटा टाकल्या तर पूर्ण पाणी खाली झालेलं जातं. आता ह्याबद्दल जर आमदारला मी 2-4 वेळेस फोन केला, पण त्यांनी सध्या त्याच्यावर काही आम्हाला काही प्रत्युत्तर दिलं नाही. ते म्हणते का बाई एस्टिमेटमध्ये आपल्याला मोऱ्या नाही आहे. इथं <clears throat> आता शासनाने याची दखल घ्यावा किंवा आमदारला अशी विनंती करतो की त्यांनी 8 ते 15 दिवसामध्ये आम्हाला याला प्लेटा आणून याला आम्हाला सहकार्य करा.
ठेकेदार कोण आहे?
बा, हे कोल्हापूर बंधारा होऊन 25-30 वर्ष झाले. तर त्याचं काय झालं, आता आम्ही सगळे लासूरगावचे, शहरातपूरचे सगळे शेतकरी गोळा व्हायले, सरपंच, उपसरपंच, दोन्ही गावातल्या बॉड्या इथं हजर आहे.
लाभधारक.
अक्षरशः लोककल्याणकारी योजना ही जे सुरू केली 25 वर्षापासून त्याच्याकडे लक्ष नाही ना, अधिकाऱ्याचं लक्ष नाही, आमदाराचं लक्ष नाही.
कोणाचं लक्ष नाही?
हे पाणी सर दोन्ही गावाला पाणी प्यायची अडचण येणार आहे. अक्षरशः गेल्या वर्षी इकत पाणी पिऊन आमच्या लासूर गाव इकत पाणी पिलं. सरपंच इथं हजर आहे, बॉडी हजर, त्यांना विचारा. असं किती बरं चालायचं आहे? असून घात या आणि नसून खोळाबाई.
नवा प्लेटाची मागणी करा.
नवा प्लेटाची मागणी, तुम्ही नव्या प्लेटा बसून द्या असं आम्हाला आमदार साहेबाला आम्हाला विनंती करायची आहे. आम्ही विनंती करतो, जर समजा 8-10 दिवसात हे झालं नाही याचा
तुम्ही
अमर
परिणाम वेगळा होईल, याचा परिणाम वेगळा होईल. आणि दखल हे तुमच्यावर सगळे, तुमच्यामुळं उपोषणाला इकडे बसावं लागेल. तुम्ही कारणीभूत आहे. आमदार साहेब, आमदार साहेब, कोण कंडक्टरदार, कोण ठेकेदार हे तुम्हाला सगळं माहिती आहे.
कोण कारणे? आमदार साहेब.
तुम्ही पेमेंट किती उचलले, कोण इतके कोटी याला, इतके हजार त्याला, इतके रुपये याला तुम्ही देऊ राहिले. पण हे लोक कल्याणकारी योजना आहे ना, सार्वजनिक आहे ना, याच्याकडे तुमचं लक्ष नाही. कुठपर्यंत चालायचं हे? असं चालन असं व्हायला नाही पाहिजे. लवकरात लवकर दखल घ्या, नाही त्याचा परिणाम तुमच्या नावानं वेगळा होईल इथं. हे लक्ष करा.
हां,
हे ठेकेदार बोरनारे सरांनी काम घेतलं होतं केटीवरचं, कोल्हापुरी पाटबंधारा 4 कोटी 8 लाखाचं काम होतं. हे काम 1.5-1 कोटीमध्ये काम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये 155 प्लेटा त्या ठेकेदाराने वापस नेल्या होत्या. त्याला आम्ही इन्कार केला होता. तो म्हणे याला दुरुस्त करून वापस करतो प्लेटा मी. त्याच्यामधल्या प्लेटा त्यांनी काय फक्त आम्हाला 75 प्लेटा पाठवल्या होत्या. याच्यानंतर त्या प्लेटा नाही, काही पण नाही.
तुमची काय मागणी?
आम्ही सरांना फोन केले, सर फोन घेत नाही बोरनारे सर. आमचं म्हणणं आहे आमच्या प्लेटा आहे त्या बसून देणे ही विनंती सरला करतो.
जुन्या प्लेटा जर ते घेऊन नसते गेल्या तर आता पाणी तुंबलं असतं समजा.
जुना प्लेट आतापर्यंत पाणी तुंबलं असतं. त्या 155 प्लेटापैकी त्यांना 75 प्लेटा वापस केल्या, त्याच्यामध्ये काही दुरुस्ती केल्या, काही पेंट तशाचे, त्याच्यामधल्या 23 प्लेटा पडलेल्या आज रोजी.
नवीन प्लेटा जावा यायच्या. हायवा भरून नेले 175 आणि 150 कोणा मोजायला कोण होती इथं?
हा 105 हा म्हणजे त्यांचे सांगत होतं एक हायवा भरून एक
मोजायला कोण नव्हतं, ते त्यांच्या हिशोबानं आहे.
संपूर्ण नेले म्हणून.
हा
सगळेच नेलं, कोण नाही ते प्लेटिंग नाही ते.
हा,
आज रोजी त्यांनी या दखल घेऊन याला नव्या प्लेटची मागणी करावी, नाही तर आम्ही उपोषण करणार आहे.
हे त्यांच्या सांगण्यावरून आहे.
बस.